नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपले सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण मुलाखत तंत्राचे वेगवेगळे प्रकार जे आहे याबद्दल परिचय करून घेतला होता. आजच्या भागात आपण प्रत्येक प्रकार जे आहेत या प्रकारांपैकी त्याचे जे काही उपप्रकार पडत असतात त्यानुसार आज आपण काय करणार आहोत, माहिती घेणार आहोत. आता आपण सुरुवातीला बघितलं होतं की सहभागींच्या संख्येनुसार मुलाखतीचे प्रकार, म्हणजे आता इथे सहभागी व्यक्तींची संख्या किती आहे यानुसार पहिला जो काही प्रकार आहे तो म्हणजे वैयक्तिक किंवा व्यक्तिगत मुलाखत असं आपण त्याला म्हणत असतो. म्हणजे इथे मुलाखत देणारा आणि घेणारा असे काय असतात, एकूण दोनच व्यक्ती असतात. म्हणजे एक व्यक्ती जो आहे तो मुलाखत देणारा असतो आणि दुसरा जो आहे तो घेणारा असतो. अशा फक्त दोनच व्यक्ती जे आहेत यामध्ये काय होत असतात, सहभागी होत असतात. म्हणजे ज्या व्यक्तीला आपल्याला चाचपून बघायचं असेल त्या व्यक्तीचं मुलाखत घेण्यासाठी फक्त एकच व्यक्ती किंवा एकच एक्सपर्ट काय करत असतो, त्या व्यक्तीची मुलाखत ही घेत असतो. आता दुसरा जो प्रकार आहे सहभागीच्या संख्येनुसार जर आपण विचार केला तर त्याला म्हणतो आपण गट किंवा समूह मुलाखत, त्याला ग्रुप इंटरव्ह्यू असं सुद्धा म्हटलं जातं. आता या ठिकाणी काय होत असतं की एकाच वेळेला अनेक उमेदवार जे असतात त्यांची मुलाखत घेणारा व्यक्ती किती असतो, एक असतो. पण उमेदवार व्यक्ती किती असतात, अनेक असतात. म्हणजे एकाच वेळेला अनेक व्यक्तींची काय केली जाते, मुलाखत ही घेतली जाते. म्हणजे बऱ्याच वेळेला काय होत असतं की वेळ किंवा काही दृष्टींचा जर विचार केला आणि अनेक व्यक्ती जर त्या ठिकाणी आलेले असले आणि आपल्याला विशिष्ट याच्यासाठी जर आपल्याला काही मुलाखत घ्यायची असली तर मात्र आपण काय करत असतो, अशा पद्धतीचा वापर करत असतो. आता संशोधकाच्या दृष्टिकोनातून बऱ्याच वेळेला आपल्याकडचाही जो काही वेळ आहे त्या वेळेचा जर विचार करता आपल्याला जर अनेक बाबींची माहिती जी एखाद्या विशिष्ट गोष्टी संदर्भात जर घ्यायची असेल तर मग आपण वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या वेळी भेटण्यापेक्षा अशा पद्धतीची ग्रुप मुलाखत काय करू शकतो, आपण घेऊ शकतो. म्हणजे समूह मुलाखत आपण घेऊ शकतो की ज्या दृष्टीने आपण जो काही प्रश्न विचारला असेल त्या प्रश्नाचं वेगवेगळ्या व्यक्तींकडून आपल्याला काय मिळत असतं, वेगवेगळ्या पद्धतीने उत्तर हे मिळू शकतं आहे. किंवा एखाद्या व्यक्तीला एखादी बाब माहिती असते, दुसऱ्या व्यक्तीला कदाचित ती बाब माहिती नसेल तर तुम्हाला ती बाब काय होते, परिचयाची होते किंवा माहितीही होत असते. आता तिसरा जो प्रकार आहे म्हणजे सहभागीच्या संख्येनुसार मुलाखतीचा जो काही प्रकार आहे तो म्हणजे पॅनल मुलाखत. आता इथे काय होत असतं की अनेक मुलाखतकार असतात आणि मुलाखत देणारा व्यक्ती किती असतो, एक असतो. म्हणजे काय की समजा तुम्हाला एखाद्या विशिष्ट पोस्टसाठी म्हणा किंवा एखादी विशिष्ट बाब समजून घेण्यासाठी ज्या व्यक्तीची किंवा पात्र व्यक्ती अशी असेल किंवा ज्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारचं कौशल्य आहे अशा व्यक्तीचं तुम्हाला काय करायचं आहे, मोजमाप करायचं आहे किंवा त्या अनुषंगाने त्याच्यातली पात्रता तुम्हाला जाणून घ्यायची असेल किंवा त्याच्यातली एफिशियन्सी किती आहे जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर मग अनेक एक्सपर्ट जे आहेत ते काय करत असतात, एका व्यक्तीची मुलाखत ही घेत असतात. म्हणजे जेणेकरून आपण जो काही मुलाखतकार म्हणून जो आपण प्रश्न विचारणार आहात, कदाचित आपल्यासोबत असे इतर एक्सपर्ट जे आहेत ते वेगवेगळ्या बाबी काय करू शकतात, चाचपून बघू शकतात. म्हणजेच आता इथे संशोधनाच्या दृष्टीने पण जर तुम्हाला विचार करायचा असेल तर मात्र तुम्हाला जर विशिष्ट बाब तुम्हाला समजून घ्यायची असेल तर तुम्ही किंवा तुमच्यासोबत अजून जे काही तुम्ही ज्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे अशा व्यक्ती एकत्र येऊन सुद्धा तुम्ही काय करू शकता, मुलाखत ही घेऊ शकता. म्हणजे पॅनल मुलाखत अशा पद्धतीने काय होत असते, घेतली जाते. म्हणजे एकूणच त्या व्यक्तीचा अनुभव जे आहे त्या अनुभवाचं काय केलं जातं, मूल्यांकन हे केलं जातं. आता मुलाखतीचा पुढचा जो काही प्रकार आहे तो म्हणजे प्रक्रियेनुसार मुलाखतीचे प्रकार. आता प्रक्रिया म्हणजे काय, की तुम्ही मुलाखत नेमकी कशी घेत आहात. आता इथे प्रकार जे आहेत त्याचे ते एक आहे संरचित म्हणजे स्ट्रक्चर. इथे काय होत असतं की ठराविक प्रश्नावली आपण तयार करून नेलेली असते आणि त्या प्रश्नावलीच्या आधारे आपण काय करत असतो, समोरच्या व्यक्तीला चाचपून बघण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे तुमच्या प्रश्नामध्ये कुठल्याही प्रकारचा वेगळा उपप्रश्न आपण घेत नाही. मग संशोधनाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला जे नेमकं चाचपून पाहायचं असतं त्या अनुषंगानेच तुम्ही काय करत असतात, प्रश्न काढून नेत असतात. आणि कारण तुम्हाला स्पेसिफिक माहिती हवी असते, त्याच्या पलीकडे जर तुम्ही गेले तर कुठेतरी विषयांतर होऊ शकतं आहे. आणि म्हणून संशोधनाची ऑथेंटिक माहिती मिळण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय करत असतात, काही प्रश्न काढून नेत असतात, जेणेकरून तुमच्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून माहिती मिळणं अपेक्षित असते किंवा ती अतिशय महत्त्वाची असते. दुसरा जो प्रकार आहे तो आहे असंरचित प्रकार, म्हणजे त्याला अनस्ट्रक्चर interviewtechnique असं म्हटलं जातं. म्हणजे इथे काय होत असतं की तुम्ही कुठल्याच प्रकारचं काही नियोजन करत नाही, प्रश्नावली वगैरे तयार करत नाही, परंतु अनुषंगिक बाबी जसजशा येतील त्या व्यक्तीशी तुम्ही ज्यावेळेला चर्चा करत असतात विषयाच्या अनुषंगाने, तर ओघाओघाने येणारे ज्या काही बाबी असतील त्या तुम्ही काय करत असतात, चाचपून बघत असतात आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही ती माहिती घेत असतात. म्हणजे इथे कुठल्याही प्रकारचे प्रश्न तुम्ही काढून नेत नाही, कुठल्या प्रकारचं नियोजन तुम्ही करत नाही, पण मात्र बोलता बोलता जसजसे विषय बाहेर येत जाईल त्या विषयाच्या अनुषंगाने तुम्ही काय करत असतात, तिथे हजरजबाबीपणा दाखवून पुढचा उपप्रश्न विचारून त्या व्यक्तीकडून तुम्ही काय करू शकता, माहितीही घेऊ शकता आहात.
तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे मिश्र मुलाखत. म्हणजे इथे संरचित आणि असंरचित, म्हणजे काही प्रश्नांचा आधार घेऊन आणि काही तुम्ही काय करत असतात, जर ओघाओघाने येणारे किंवा सहजगत्या येणारे काही प्रश्न तुम्ही सहज विचारून बघता त्या अनुषंगिक असलेले, तर त्या दृष्टिकोनातूनही जी काही मुलाखत दिलेली असते तर ती काय होत असते, तिला मिश्र मुलाखत म्हणत असतात. म्हणजे इथे सुद्धा तुम्ही एक तर संरचित मुलाखतीचा विचार करा किंवा असंरचितचा विचार करा किंवा मिश्र, म्हणजे दोन्ही पद्धतींचा वापर करून सुद्धा तुम्ही संशोधनाच्या दृष्टिकोनातून माहिती काय करू शकता, जमा करू शकता, जेणेकरून सखोल माहिती जी आहे ती तुमच्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून कशी प्राप्त होईल याचा विचार संशोधकाने करायचा असतो. आणि त्या दृष्टीने या मुलाखत प्रकाराचे जे काही आहेत तर त्या प्रकारांपैकी कुठल्या तरी प्रकाराचा एक प्रकार, दोन प्रकार किंवा अनेक प्रकारांचा वापर तुम्ही काय करू शकता, इथे संशोधनाच्या दृष्टिकोनातून माहिती संकलनासाठी हे करू शकता आहात. अशा दृष्टीने मित्रांनो, आत्ता आपण मुलाखतीचे एक सहभागी संख्येनुसार मुलाखतीचे कोणकोणते प्रकार पडतात आणि प्रक्रियेनुसार मुलाखतीचे कोणकोणते प्रकार पडतात या दोनही प्रकारातील उपप्रकारांबद्दल आत्ता आपण काय केली, सविस्तर माहितीही घेतली. पुढील भागात आपण उर्वरित मुलाखतीचे जे प्रकार आहेत त्यावर दृष्टिक्षेप टाकणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.